कोपरगाव तालुक्यामध्ये दोन ठिकाणी छापा टाकून अवैध गुटखा वाहतूक करणारे व विक्री करणाऱ्या आरोपीकडून 2,43,716 रुपये किमतीचा मुद्देमाल अहिल्यानगर स्थानिक गुन्हा शाखेकडून हस्तगत. प्रस्तुत बातमीची हकीकत अशी की माननीय श्री सोमनाथ घारगे, पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांनी अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये अवैध गुटखा विक्री करणाऱ्या इसमांविरुद्ध कारवाई करण्याबाबत स्थानिक गुन्हा शाखेस आदेश दिलेले आहेत. सदर आदेशानुसार स्थानिक गुन्हा शाखेचे पोलीस निरीक्षक श्री किरण कुमार कबाडी यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हा शाखेतील पोलीस अंमलदार राहुल द्वारके, भीमराज खरसे, राहुल डोके, बाळासाहेब गुंजाळ, सुनील मालनकर, सतीश भवर, प्रमोद जाधव, प्रशांत राठोड यांचे पथक तयार करून त्यांना अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये अवैध गुटखा विक्री करणाऱ्या इसमांची माहिती काढून कारवाई करण्याबाबत सूचना व मार्गदर्शन करून पथकास रवाना करण्यात आले. वर नमूद पथकाने दिनांक 10/12/2025 रोजी कोपरगाव शहर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये अवैध गुटखा कब्जात बाळगून वाहतूक करणारे व पान मसाला गुटखा विक्री करणाऱ्या इसमांची माहिती काढून वेगवेगळ्या ठिकाणी छापे टाकून खालीलप्रमाणे कारवाई करण्यात आली. कोपरगाव शहर 584/2025 भारतीय न्यायसंहिता कलम 123, 223, 274, 275 3(5). आरोपी प्रमोद सजन बोथरा, वयवर्ष 29, राहणार शारदानगर, कोपरगाव, तालुका कोपरगाव. मुस्ताक अब्बास सय्यद, राहणार नांदगाव रोड, पाण्याच्या टाकीजवळ, येवला, जिल्हा नाशिक. 2,28,080 रुपये किमतीचा मुद्देमाल, त्यात 2 लाख रुपये किमतीची स्विफ्ट गाडी व 28,080 रुपये किमतीचा गुटखा. कोपरगाव शहर 283/2025 भारतीय न्यायसंहिता कलम 123, 223, 274, 275 3(5). आरोपी योगेश विजय कटाळे, वयवर्ष 39, राहणार खडकी, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर. नामदेव संजय पगारे, वयवर्ष 19, राहणार सुभाषनगर, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर. 15,636 रुपये किमतीचा गुटखा. दोन्ही गुन्ह्यामध्ये एकूण 2,43,716 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदरची कारवाई माननीय श्री सोमनाथ घारगे, पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हा शाखेचे वरील पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी केली आहे.